नाशिकमधील सापुतारा घाटात बस थेट दरीत कोसळल्याची घटना घडली आहे. हा अपघात घडतानाचा live video समोर आला असून या अपघातात दोन मुलांचा मृत्यू झाल्याचे सांगितले जात आहे. रविवारी गुजरातमधील सुरतच्या बापा सीताराम ट्रॅव्हल्सची लक्झरी बस साठ प्रवाशांना घेऊन सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरून जात होती. संध्याकाळी सहाच्या सुमारास घाटात एक अवघड वळण घेताना लक्झरी बस चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि बस संरक्षण भिंतीला धडकून दरीत कोसळली. यात दोन मुलांचा मृत्यू झाला. हा सगळा प्रकार बसमधील एका प्रवाशाच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला.